नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीविषयी महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री ABP माझावर काय म्हणाले जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत.
काय म्हणजे कशात थांबलाय
नाही, असं त्या शिक्षकांची ही वेदना प्रामाणिक आहे
बेरोजगारांची?
बेरोजगारांची. एकतर काय होतं की मी डीएड झालो, मी बीएड झालो, मी TET केलं म्हणजे मी शिक्षक झालो आणि बेरोजगार आहे असा समज आहे. समजा तुम्ही उद्या BE केलं, म्हणजे तुम्ही इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं, कोणी BA झाला, कोणी BCom झाला, तर तो बँक कर्मचारी म्हणून शिक्षण घेतलं, तर बँक कर्मचारी झाला आणि बेरोजगार असं होत नाही. पण दुर्दैवाने काय झालंय की बीएड झाल्यानंतर नोकरी मिळणारच, डीएड झाली की नोकरी मिळणारच असा समज होता. मी आज सुद्धा आकडेवारी सगळी येते ही
तुम्हाला सांगायला पाहिजे म्हणजे प्रत्यक्षात किती जणांना सगळ्या एफर्ट्स मध्ये.
तेच असे पुन्हा मी एक आकडा पकडला की तो आकडा ठराविक संघटना पुन्हा व्हायरल करतात.
हा, पण आपण वास्तववादी राहूया.
ते असा आकडा जोपर्यंत सगळा येत नाही, पण तो 12, 15, 18, 20 मध्ये काही येऊ शकतो,
ठीक आहे, 20,000च्या मॅक्स.
आणि त्यासाठी 1,78,000 विद्यार्थ्यांनी पवित्र वर परीक्षा दिली आहे. मग याचा अर्थ 1,58,000 बेरोजगारच राहणार आहेत, ते समाधानी होऊच शकणार नाहीत. पण तरी सुद्धा मी पवित्र पोर्टलवर ही भरती आणल्यामुळे अनेक विद्यार्थी खुश आहेत की काही संस्थाचालक 10-20 लाख रुपये आमच्याकडे घ्यायचे ते आता बंद होणार आहे.
हो,
त्यामुळे मला असं वाटतं की आता जवळजवळ शाळांची रोस्टर्स पूर्ण झाली आहेत. आता पुन्हा अडचण काय होते की आम्ही भरती चालू केली तर मराठा क्रांती दलाचा मोर्चा निघाला, निर्णय लागेपर्यंत करू नका.
मेगा भरती करू नका.
मग आरक्षण, मराठा आरक्षण आलं तर आरक्षण आल्यानंतर रोस्टर त्या पद्धतीने बदलणार, ते आरक्षण आता पूर्ण झालं लगेच तर 10% खुल्या गटातलं आरक्षण आलं.
आलं आलं,
त्याच वेळी काही संस्था चालक कोर्टात गेले की आम्ही पवित्रवर पाठवतो म्हटलं. आता कोर्टात गेल्यानंतर कोर्टाने तोपर्यंत म्हटलं की जोपर्यंत हा निर्णय लागत नाही तोपर्यंत भरती करू नका.
भरती करू.
आता हे विनोद तावडेच्या हातात नाही आहे. तरी पण कोर्टामध्ये ज्यावेळी संस्थाचालक गेले तर मी जे बीएड डीएड धारक शिक्षक आहेत त्यांना मी बोलवलं, त्यांना मी संघटनांची अपील्स काय ती दाखवली कोर्टातली, आणि तुम्ही पार्टी व्हा आणि तुम्ही मांडा हे मी त्यांना सांगितलं. आता हे मी का करेन, तर तुमची बाजू माननीय उच्च न्यायालयासमोर येऊ द्या, हे मी केलं. आता हा तर माझा प्रामाणिकपणा आहे. त्यात मी जर सरसकट भरती करा म्हटलं असतं तर काही संस्थांच्या 10-10, 20-20 लाख घेतले असते, हे घेतात, हे लोकांना माहिती आहे. आणि बिचारा आमचा डीएड बीएड TET धारक विद्यार्थी हा गरीब घरातला आहे, त्याला जमीन विकावी लागते, सोनं नाणं विकावं लागतं, असं काही करायचं असेल तर ते होऊ नये म्हणून केलेलं आहे. पण आता रोस्टर पूर्ण झालेला आहे आणि मला असं वाटतं की रोस्टर पूर्ण झाल्यानंतर ही मेगा भरती जी काही आता व्हायची आहे आचारसंहितेच्या आत ही आम्ही भरती नक्की करू.
पण आता जानेवारी आहे, मार्चच्या आत होईल.
5 मार्चच्या आत होईल.
माझा कट्टावरचा तो व्हिडिओ विनोद तावडे यांचा खूप व्हायरल झाला होता. त्यांनी काही न्यायालयीन प्रक्रिया आणि बदली झाली आंदोलन अशा अनुषंगाने काही गोष्टी सांगितल्या. एक जो मुद्दा आहे तो म्हणजे हा जरा शिक्षकांच्या भरतीचा विषय. शिक्षक खूप तणावात आहे आणि मला.